येळूरमध्ये आहे, आमच्याच गावात. आणि साप आलाय तो कोण बघितला?
योगेश.
बघितला?
सरांनी बघितले तो. सर, सांगा की हो.
कसं बघितला, काय बघितला?
रोड क्रॉस करून आला मॅडम.
रोड क्रॉस करून आला.
रोड क्रॉस करून आला काय?
हा, रोड क्रॉस करून आला.
त्यांनी बघितलं.
ठीक आहे, कोणतं बघू दे खरं. कशा सिच्युएशन मध्ये दिसला ते इम्पॉर्टंट आहे. लहान आहे. बघा, कसं कसं जळाला. तुमचे काटे सोडा हो. ते काय तुमच्यापर्यंत आहे आले काय? त्याला बंद करूया सापाला. सुतळी बितळी करत असेल तर आम्ही. घोणस होता पण फार शांत होता. कधी पकडला आणि कधी <laughs> त्याला पिशवीमध्ये पॅक केलं कळलं सुद्धा नाही. शांत स्वभावाचा साप होता. अशा वेळी म्हणजे कधी कधी एवढं इझीपणाने रेस्क्यू होत आहे. आता कधी कधी एक एक साप एवढे रागीट असतात की त्याला जाता म्हणजे कसं पिशवीमध्ये घालायचं कळत नाही. आमच्याच गावात आहे, येळूरमध्ये. फार शांत स्वभावाचा साप. घोणसचा मॅटिंग सीझन सुरू आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगायला आहे. आणि घोणसची संख्या सुद्धा जास्त वाढली, त्यामुळे ते आले. तिथं बाजूला झाडी वगैरे आहे. मागच्याच महिन्यात काय तिकडे पकडलेला घोणस, फार रागीट होता तो पण. अशी झाडी घराच्या समोर वगैरे झाडी असली त्यामध्ये येतात. रोड क्रॉस करताना त्यांना अचानक दिसला साप. त्यामुळे भरपूर साप आहेत. आम्ही राहतो या गावात सुद्धा, आम्ही राहतो या ठिकाणी सुद्धा भरपूर साप आहेत. काळजी घ्या आणि रात्रीचं वगैरे टॉर्च असल्याशिवाय बाहेर पडू नका, कारण हा साप फार डेंजर. नागाला तुम्ही घाबरता, नागापेक्षा दुप्पट विषारी. आणि आफ्रिकन मांबानंतर याचा नंबर लागतो चावण्यामध्ये, म्हणजे आशिया खंडातला 2 नंबरचा डेंजर साप. आफ्रिकन मांबानंतर याचा नंबर लागतोय. फार खतरनाक पद्धतीनं चावतोय. एका सेकंदात 3 फूटपर्यंत जम्प करून हल्ला चढवतोय. त्यामुळे किती डेंजर असू शकतं बघू शकता. आणि शांत सुद्धा होता, म्हणजे पकडताना एवढा इझी साप आणि तुम्ही एवढं डेंजर कसं काय सांगायला म्हणता तुम्ही, पण तसं नाही, स्वभावामध्ये डिफरन्स असतात. आता हा शांत स्वभावाचा साप म्हणावा लागेल आणि त्याला हँडलिंग कसं करताय त्याच्यावरती अवलंबून आहे. तर ठीक आहे, आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.